नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते आहे हिरव्या वाटणातला matar pulao. तर matar pulao बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी उभा चिरलेला कांदा घेतला आहे, 1 वाटी मटार घेतलेत, काही काजू घेतलेत, काजू एकदम ऑप्शनल आहेत. त्यानंतर खडे मसाले, हिरवी मिरची, लसूण घेतला आहे आणि आलं, त्यासोबत कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घेतली आहेत. त्यानंतर इथे मी 1 ग्लास जुना लांब दाण्याचा असा बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून छान 20 मिनटं आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आता आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर या वाटणामुळे एक मस्त असा फ्लेवर येतो आपल्या पुलावला. तर इथे मी लसूण, आलं, कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे. पुदिन्यामुळे एक खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे पुदिना नक्की वापरून बघा. तर हे सगळं घालून आपल्याला थोडंसं पाणी घालून याचं एक छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी थोडं पाणी घालून मी छान वाटण तयार करून घेतलं आहे. आता भात करण्यासाठी इथे मी कुकर ठेवला आहे. तर कुकरमध्ये तेल घालायचं, तेल गरम झालं की जिरं घालायचं. त्याचबरोबर मी इथे काजू घातलेले आहेत, काजू नाही घातले तरी चालतील. काजू परतले की त्याच्यामध्ये मी खडे मसाले घातले आहेत, तुम्हाला जे हवेत ते खडे मसाले तुम्ही घालू शकताय. त्याचबरोबर एक उभा चिरलेला कांदा घातला आहे, कांदा मोठा होता तर कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला की तयार केलेला आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची पुदिन्याचं वाटण घालायचं आहे. तर याच्यामध्ये मिरची मी 2च घातली आहेत, तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तितकं तुम्ही मिरची वाढवू शकता. तर हे वाटण घातल्यानंतर आपल्याला छान 2 मिनिट आपल्या लसणातला आणि कोथिंबीरीचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला वाटण हे छान परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालं आहे. मग याच्यामध्ये मी 1 वाटी फ्रोझन मटार घातले आहेत. तुमच्याकडे ताजे मटार असतील तर तुम्ही ताजे मटार घालू शकता, पण माझ्याकडे ते आता नाही आहेत, त्यामुळे मी फ्रोझन मटार घातलेले आहेत. मटारसुद्धा आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे आहे. मग त्याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तांदळातलं पाणी काढून टाकायचं आणि आपल्याला तांदूळ घालायचा आहे. तांदूळसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे मिनिटभर. तांदूळ परतला की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मीठ घातलं आहे. मीठ आणि गरम मसाला आपल्याला छान भातासोबत परतून घ्यायचा आहे.
गरम मसाला आणि मीठ छान परतून झालं की आपल्याला आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी 1 ग्लास तांदूळ घेतला होता, त्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास आता पाणी घालते. पाणी मी गरम करून घेतलं आहे, गरम पाणी घालायचं. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला एकदा छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी 15 मिनिटात होते. नेहमीचा masale bhat आणि नॉर्मल भात खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशी एकदम चटपटीत आणि पटकन होणारी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. याच्यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घातला आहे. तर लिंबाचा रस घातल्यामुळे आपला पुलाव हिरवा होणार नाही, एकदम छान असा पांढरट कलर येईल याला. त्यासोबत मी इथे 1 चमचाभर तूप घातलं आहे. तूप घालून झालं की आता याला कुकरला झाकण लावायचं आणि एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला 2 शिट्ट्या होईपर्यंत भात शिजवून घ्यायचा आहे. कारण अगोदरच आपण तांदूळ थोडा वेळ भिजवून घेतला होता, त्यामुळे फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंडच करून घ्यायचा. आता थंड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा भात आपल्याला भात शिजलेला आहे. एकदम छान असा वास येतोय कोथिंबीर आणि पुदिन्याचा. तर पुदिना घातल्यामुळे एकदम छान असा फ्लेवर येतो आपल्या पुलावला. तर अशा प्रकारे तुम्ही पुलाव नक्की ट्राय करून बघा. आपला छान असा हिरव्या वाटणातला matar pulao तयार झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.